तो कोकरुड तालुका शिराळा या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडलेलं आहे निनाई देवीच्या यात्रेनिमित्त. आजच्या या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये हा कालकरांचा घरचा साज आहे, हा हा ठाकूर आहे आणि हा टग्या आहे. आज नंबर 1चा गुलालाचा मानकरी ठरलेला आहे, 1 लाख रुपयाचा मानकरी ठरलेला आहे. ते त्यांच्या समेत या बैलांच्या समेत आपल्या या त्यांचे मालक आहेत काय ना सोन्याभाऊ यांच्याशी आपण कालेकर यांच्याशी आपण बातचीत करूया. आजच्या या नंबर 1 त्यांचा आलेला आहे, काय प्रतिक्रिया आपली?
ते आता गाडी आज मौरान म्हणून नियोजन केलं, म्हणजे दोन्ही घरचीच बैल आहे ते कालेतली, ह्यो गावातला आहे, ह्यो संभाबा काले. मौरान होतं म्हणलं इकडे नियोजन केलेलं, तिकडे पळायचो 9-12ला, पण बैलाला कठीण रान चालत नाही, मग इकडे पळवले.
निश्चितच आहे, परंतु आज एवढी मोठी आज बैल आपण तुम्ही कालेमध्ये कराड तालुक्यामध्ये तयार केले, कसा खुराक आहे बैलांचा?
काय आम्ही रेग्युलरच असते आपल्या बैलांनी, काय वेगळं आहे, काय बदम काजू दूध असलं काय नसते. लाहे रेग्युलर शेंगदाणा पेंडी, आपलं हिंद केसरी खाद्य नवीन आले ती आपलं रेग्युलर वैरण याच्यावर असते आपलं कडबाव.
हा महाराष्ट्र केसरी आहे काय हा ठाकूर?
हा ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे आणि आता हे वडकीला 5ला मैदान झालं, तिथं हिंद केसरी किताबाचा मानकरी झाला टाग्या.
कशी यांची कसं संगोपन करता, कसं यांचं शेड्यूल असते?
ते काय आपलं रेग्युलरच, म्हणजे आमच्या बैलांनी काय पहिल्यापासून आम्ही म्हणजे आम्ही शेतकरीच आहे, तसं काय नवीन इकडे तिकडनं घेतलेलं नाही. ते वासरं तो बैल म्हणजे तिकडनं जतच्या भागात नांदेला यात्रेतनं आणि ह्यो गाडीतनं घेतला होता मैसुरी, ते आमच्या मित्राने घेतला नांदगावच्या, त्यांच्यापासून परत ह्यांनी घेतला.
चालू सीझनचं ह्या आपल्या नंदींचं कितवं मैदान आहे?
ही गाडी एकत्र आम्ही 3 वेळा पळवली, 3च्या 3 वेळा गोलात राहिली. फक्त त्यावेळी जरा गफलत झालती, म्हणजे फायनल गाडी लॉबी झालेली. आज रेसर आपलं सवयच्या खांदावाली एक नंबर झाला.
चालू वर्षीचं हे निनाई देवीचं कोकरूडचं मैदान आता संपन्न झालं. या मैदानामध्ये आपण नंबर 1 चे गुलाबाचे मानकरी ठरलात, कसं वाटतंय, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे पहिल्यापासून आम्हाला काय म्हणजे बैलांनी आम्हाला खुश ठेवलेलं. फक्त कसं आमचा एक नियम असतोय, सव्वाच्या खांदावाले काय ना काहीतरी बैल करते ती, पण आपलं इकडे तिकडे निघली काय कमी जास्त झालं तर आपण काय जनावरांना दोष कधी देत नाही.
निश्चितच. तर हे होते सोन्याभाऊ कालकर, त्यांचा हा आपण बघू शकता हा ठाकूर बैला महाराष्ट्र केसरी आहे आणि हा आहे टग्या हिंद केसरी आहे. हे दोन.